श्रीकृष्ण सागर दूध व्यवसाय संस्था मर्यादित, भडगाव, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. अ, गोकुळने डिबेंचर्स पोटी आमचे पैसे कटिंग करून गेले. पाचशे बारा कोटी रुपये ठेवी आहेत म्हणून सांगतात आणि संस्थेचे डिबेंचर्स म्हणून चाळीस ते पंचेचाळीस टक्के रक्कम रक्कम कटिंग करून गेलेत. ते आम्हाला परत मिळावेत यासाठी, या मागणीसाठी वहिनी साहेबांना आम्ही जाऊन भेटलो आणि त्यांना घेऊन निवेदन द्यायला आलो आहोत. आणि त्याच्यावर दहा तारखेच्या आत त्याच्यावर शंभर टक्के रक्कम डिबेंचर्सचे मागील आणि चालूचे रक्कम परत मिळावी ही विनंती करत आहोत आम्ही एम डी साहेबांना. लवकर लवकर निर्णय व्हावा याच्यावर. आणि गेले चार वर्षे वहिनी साहेब सत्तेत आहेत सोबत, पण त्यांना विश्वासात न घेता त्यांनी सत्ताधाऱ्यांनी कारभार करायला लागलेत आणि वहिनी साहेब असून बी त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळण्यात आलेत. त्याच्यावर त्यांनी विचार करण्यात यावा. वहिनी साहेब आमच्यासोबत खंबीरपणे साथ आहेत. त्यांना आम्ही सगळे सर्व संस्थेच्या वतीनं आभार मानतो वहिनी साहेबांचा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.